हॅलो एस्पिरंट्स, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. नोव्हेंबर महिन्याचा सगळ्यात शेवटचा आणि छोटासा टॉपिक आपण आज सुरू करतोय, तो म्हणजे महत्त्वाची पुस्तके. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिलं पुस्तक जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. बेसिकली आयोगाने प्रश्न जेव्हा पुस्तकांवरती विचारलेले आहेत तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवली आहे की त्या पुस्तकाचा लेखक कोण आहे. जर लेखक मोठा असेल तर आयोगाने नक्कीच प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत. सो इथं पण आपल्याला असे फार मोठे लेखक त्या ठिकाणी मिळालेले आहेत किंवा व्यक्ती मिळालेले आहेत. त्यांचं नाव आहे रघुराम राजन. सगळ्यांना हे नाव माहीत असेल. RBI जे आहे त्याचे माजी गव्हर्नर त्या ठिकाणी आहे. त्यांनी एक पुस्तक त्या ठिकाणी लिहिले, त्याचं नाव आहे Breaking the Mould. Okay, so त्याचं पुस्तकाचं नाव फार मोठं आहे, परंतु एवढं लक्षात ठेवलं तरी काही अडचण नाही. Breaking the Mould: Reimagining India's Economic Future. Okay, पण आयोग तुम्हाला प्रश्न विचारताना इथं त्या ठिकाणी विचारू शकतो. नंतर सध्याला इस्रोचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. एस सोमनाथ यांची एक ॲटोबायोग्राफी त्या ठिकाणी आलेली आहे, आपण त्याला आत्मचरित्र म्हणतो. ओके, निलाऊ कुडीचा सिंहगल. ओके, सो ॲक्च्युली ही जी भाषा आहे ते तमिळ भाषेत आहे, परंतु त्याचं इंग्लिशमध्ये नाव काय आहे बघा, Lions That Drank the Moonlight. Okay, so असं एक पुस्तक त्या ठिकाणी आहे. प्रश्न दोन्ही ठिकाणी विचारला जाऊ शकतं. हे त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन त्या ठिकाणी आहे. नंतर आहे the colonial constitution, अर्घ्य सेनगुप्ता यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. थ्रेड्स बाय थ्रेड्स हे सत्यनारायण सरण यांचं पुस्तक आहे. बिल्डिंग पार्टनरशिप हे हिमाद्री दास यांचं पुस्तक आहे. काश्मीर 3 the partition trilogy, म्हणजे तीन पुस्तकं आहेत काश्मीरच्या पार्टिशनवरती आणि ह्याची ती तिसरी आवृत्ती किंवा तिसरी एडिशन त्या ठिकाणी आहे. मनरीत सोधी सोमेश्वर यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. Warrior on Wheels: Wheelchair to Padmashri, doctor Kanubhai Tailor यांचं पुस्तक त्या ठिकाणी आहे. ओके, या ठिकाणी पुस्तकाचं प्रकाशन करताना तुम्हाला मनोज सिन्हा दिसत आहेत. मनोज सिन्हा हे जम्मू काश्मीरचे त्या ठिकाणी नायब राज्यपाल आहेत. नंतर हे पुस्तक एक महत्त्वाचं आहे बघा, Crunch Time: Narendra Modi's National Security Crisis, Shriram Chauli यांचं पुस्तक आहे. The Politics of Soft Hindutva, Amol Damle आणि निळू दामले यांचं हे पुस्तक त्या ठिकाणी आहे. ओके, सो एवढीच पुस्तकं आहेत, पण ह्यात पुस्तकातलं आपण काही क्विक रिव्हिजन जास्त घेत नाही, पण एवढंच लक्षात ठेवा. पहिली तीन पुस्तकं अतिशय महत्त्वाची आहेत. ब्रेकिंग the mould Raghuram Rajan यांचं, निलाऊ कुडीचा सिंहगल, Lions That Drank the Moonlight S Somnath जे इस्रोचे सध्याला चेअरमन आहेत, आणि the colonial constitution Arghya Sengupta यांचं पुस्तक आहे. ओके, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतो मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.